इडलीचं पीठ किती छान फर्मेंट झालेलं आहे बघा. पिठाला छान जाळी पडलेली आहे. पीठ फर्मेंट करण्यासाठी यामध्ये मी एक सिक्रेट पदार्थ घातलेला आहे. त्याच पिठापासून किती छान मऊ लुसलुशीत स्पंजी इडली तयार झालेली आहे. नमस्कार, मी कविता, कविता's टेस्टी फूडमध्ये सर्व खवय्यांचे पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण इडलीचे पीठ फर्मेंट करण्याची अशी एक पद्धत पाहणार आहोत जी आजपर्यंत कोणीही सांगितलेली नाही. थंडी असो वा पावसाळा, 100% पीठ फर्मेंट होणारच. यामध्ये मी इनो व सोड्याचा अजिबात वापर केलेला नाही. इडलीचं पीठ इतकं छान फर्मेंट होतं की त्याच्या मऊसूत स्पंजी जाळीदार इडल्या होतात. या इडल्या संध्याकाळपर्यंत छान मऊ राहतात. यामध्ये मी भरपूर साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहे. इडलीबरोबर खाण्यासाठी साऊथ इंडियन पद्धतीने खोबऱ्याची चटणी पण बनवलेली आहे. रेसिपी स्किप न करता पूर्ण पहा, तरच तुमची पण इडली छान स्पंजी जाळीदार बनेल. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, ते निशुल्क आहे. या इडल्या बनवण्यासाठी मी हा इडली rice वापरलेला आहे. हा तांदूळ आहे ना डीमार्टला मिळतो. या तांदळापासून ना इडल्या खूपच छान बनतात. तुमच्याकडे जर हा तांदूळ नसेल तर तुम्ही या ठिकाणी रेशनचा तांदूळ वापरला तरी चालेल. आणि रेशनचा तांदूळ जरी नसेल तुमच्याकडे तर तुमच्याकडे घरचा जुना जो तांदूळ आहे ना, ज्याचा भात मोकळा होतो, चिकट होत नाही, तो तांदूळ वापरा तुम्ही इडलीसाठी. इंद्रायणी अजिबात वापरू नका. हे इडलीचे तांदूळ आहे ना दिसायला असे दिसतात बघा, थोडे बुटके आणि जाड असतात हे तांदूळ. याच्यानं इडल्या खूपच छान बनतात. तांदूळ मोजण्यासाठी तुम्ही या मेजरमेंटच्या कपचा पण वापर करू शकता. जर तुमच्याकडे असे मेजरमेंटचे कप नसेल ना तर तुम्ही घरातली कोणतीही अशी एक वाटी घ्या, त्याच्याने डाळ तांदूळ पूर्ण मोजून घ्या. तांदूळ मोजण्यासाठी या वाटीचा मी वापर करणार आहे. या वाटीने ना 4 वाटी तांदूळ मोजून घेणार आहे. हे 4 वाटी मी तांदूळ घेतलेले आहे. हे तांदूळ 1 ते 2 पाण्याने ना स्वच्छ धुवून घेणार आहे. आता व्यवस्थित चोळून चोळून हे तांदूळ आहे ना 2 पाण्याने धुवून घ्यावे. हे तांदूळ 2 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये मी आता भरपूर पाणी घालून घेते. त्याच वाटीने 1 वाटी उडदाची डाळ घेणार आहे.
या ठिकाणी मी उडदाची डाळ न घेता अख्खी उडीद घेतलेले आहे बघा. याच्याने ना इडल्या खूपच छान सॉफ्ट बनतात. इडली बनवण्यासाठी साऊथ इंडियन लोक डाळीच्या ऐवजी अशी अख्खी उडीद आहे ना बिना सालीची ती वापरतात, त्याच्यामुळेच त्यांच्या इडल्या ना खूप छान बनतात. तुम्ही पण एकदा वापरून बघा अख्खी उडीद. आणि ही उडीद आहे ना डीमार्टमध्ये सहज मिळते, तिथनंच मी आणलेली आहे. हे उडीद पण आहे ना एकाच पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचे आहे. उडीद तुम्ही एकदाच धुवून घ्या, 2 वेळा 3 वेळा असं नका धुवू, तांदळाला धुवून घ्या तसं. यामध्ये मी 1 चमचा मेथी दाणा पण घालणार आहे. याच्याने ना इडल्या आपल्या मस्त मऊ लुसलुशीत होतात आणि फर्मेंटेशन आहे ना चांगलं होतं इडलीचं. हे डाळ तांदूळ आहे ना एक 5 ते 6 तास आपण भिजवून घेऊया. 5 तास झालेले आहे बघा, डाळ आणि तांदूळ आहे ना आपले व्यवस्थित चांगले भिजलेले आहे. या तांदळामधलं सर्व पाणी मी काढून फेकून देणार आहे, पण या डाळीचं पाणी आहे ना आपल्याला फेकून नाही द्यायचं आहे. डाळ आणि तांदूळ बारीक करताना याच पाण्याचा वापर करायचा आहे. या डाळीमध्ये असे गुणधर्म असतात ना, आपलं इडलीचं बॅटर आहे ना फर्मेंटेशनला याचा चांगला उपयोग होतो, छान आपलं पीठ आहे ना मस्त फर्मेंटेशन होतं त्याच्यात. तर हे वाटताना हेच पाणी आपल्याला वापरायचं आहे. या इडलीमध्ये घालण्यासाठी मी 1 वाटी पोहे घेतलेले आहे. हे आपले कांदा पोहे करण्याचेच पोहे आहे. ज्या वाटीने आपण डाळ आणि तांदूळ मोजून घेतलं होतं ना त्याच वाटीने 1 वाटी पोहे घेतलेले आहे. हे पोहे आहे ना 1-2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. या पोह्यामधलं पूर्ण पाणी मी काढून घेतलेलं आहे. हे डाळ तांदूळ वाटताना हे पोहे पण आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहे. सर्वात आधी आपण डाळ बारीक करून घेऊया. ही उडदाची डाळ आहे ना चिकट असते खूप, तर आधी बारीक केलेली बरी असते, नंतर तांदूळ करायचे. यामध्ये हे डाळीचं पाणी आहे ना तेच थोडंसं घालून मी डाळ आहे ना एकदम छान बारीक वाटून घ्यायची आहे आपल्याला. ही डाळ आहे ना एकदम छान बारीक वाटून घेतलेली आहे बघा मी. हे मिश्रण आहे ना एका डब्यामध्ये काढून घेते. एका डब्यात काढा, नाही तर तुम्ही एका मोठ्या पातेल्यामध्ये काढलं तरीही चालेल, पण डब्बा किंवा पातेला आहे ना मोठं घ्या चांगलं तुम्ही. याच पद्धतीने तांदूळ पण आपण बारीक करून घेऊया. तांदूळ एकदम बारीक नाही करायचे आपल्याला, थोडेसे रवाळ ठेवायचे आहे. आणि तांदूळ थोडे जास्त असल्यामुळे मी 2 बॅचेसमध्ये हे वाटणार आहे. आणि तांदूळ वाटताना पण आपण जे डाळीचं पाणी काढलेलं होतं ना तेच पाणी टाकून वाटून घेणार आहे.
एकदम बारीक नाही केलेले आहे तांदूळ, थोडेसे रवाळ ठेवलेले आहे असे तांदूळ. हे तांदळाचं पीठ आहे ना त्याच डब्यामध्ये काढून घेते. याच पद्धतीने बाकीचे उरलेले तांदूळ पण मी बारीक करून घेणार आहे. आणि बारीक करताना याच्यामध्ये हे पोहे आहे ना, हे पण पोहे पण घालून घेणार आहे. डाळ तांदूळ आपले बारीक करून झालेले आहे. ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ना थोडंसं मी पाणी घालते आणि परत एकदा फिरवून ना हेच पाणी या पिठामध्ये घालते, म्हणजे मिक्सर आहे ना आपला चांगला स्वच्छ होईल. मिक्सरचं हे पाणी आहे ना ते पण याच्यामध्ये घालून घेते. या पिठामध्ये मी आत्ताच मीठ 1 ते 2 चमचे टाकून घेणार आहे. आता थंडीचे दिवस आहे म्हणून मी मीठ आताच टाकून घेतलेलं आहे. उन्हाळ्याचे दिवस असेल ना तर तुम्ही सकाळी मीठ टाकलं तरी चालेल. हे पीठ आहे ना आता एकाच दिशेने आपल्याला 2 ते 3 मिनटं चांगलं मस्त फेटून घ्यायचं आहे, हलकं करायचं आहे या पिठाला आपल्याला. एक 4 मिनटं झाले आहे बघा. हे पीठ ना मी व्यवस्थित चांगलं फेटून घेतलेलं आहे. हे पीठ आहे ना तुम्ही हातानेच फेटा, चमच्याने नका फेटू. आपल्या हाताच्या उष्णतेमुळे ना हे पीठ फर्मेंट व्हायला ना चांगली मदत होते. हे पीठ बघा असं पातळ आहे इतपत. आपल्याला याच्यामध्ये ना सकाळी पाणी वगैरे घालायची काहीच गरज नाही आहे. असं पातळ करून घ्या तुम्ही पीठ. हे पीठ बघा इतकं पातळ आहे आपलं, असंच पीठ करा तुम्ही. हे मागे चमच्याच्या मागे अशी रेष ओढली ना तर अशी व्यवस्थित रेष आली पाहिजे. हे इडलीचं पीठ आहे ना आपण आता 12 तास फर्मेंट करायला ठेवणार आहे. फर्मेंट करण्यासाठी ना यामध्ये मी एक सिक्रेट पदार्थ घालणार आहे. तो पदार्थ तुम्ही घातला ना तर थंडी असो वा पावसाळा 100% तुमचं पीठ फर्मेंट होणार, थंडी असली तरी कितीही. त्याच्यामध्ये ना असा कांदा आहे ना या पिठामध्ये टाकणार आहे दोन्ही. एक छोटा कांदा घेतलेला आहे. याच्यामुळे ना आपलं 100% पीठ आहे ना छान फर्मेंट होणार, हलकं होणार याच्याने. या डब्याला मी असं झाकण व्यवस्थित पॅक करून घेते. आता थंडीचे दिवस आहे, पीठ व्यवस्थित फर्मेंट होण्यासाठी हा डब्बा आहे ना या शालमध्ये मी व्यवस्थित गुंडाळून ठेवते. तुम्ही शालमध्ये किंवा स्वेटरमध्ये कशातही गुंडाळून ठेवला तरी चालेल. या पिठाला ना चांगली ऊब मिळेल त्यामुळे. 14 तास झालेले आहे बघा. हे पीठ आहे ना इडलीचं आपल्याला फर्मेंट करायला ठेवून आता कसं झालं आहे ते बघूया आपण. वाव, मस्त पीठ फर्मेंट झालेलं आहे बघा. जेव्हा आपण इडलीचं पीठ फर्मेंट करायला ठेवलं होतं ना अर्ध्या डब्याच्या पण खाली होतं, आता फुल गच्च डबा भरलेला आहे. पीठाला बघा जाळी किती छान पडलेली आहे बघा.
खूप छान हलकं फुलकं झालेलं आहे बघा पीठ. यामध्ये मी जो कांदा घातला होता ना त्याच्याने हे पीठ इतकं छान फर्मेंट झालेलं आहे बघा. हा कांदा आहे ना, आपण आता कांदा काढून टाकूया यातला. हा कांदा आहे ना तुम्ही sambar बनवताना यूज केला ना तरीही चालेल. तुम्हाला असं वाटेल की या कांद्याचा वास या पिठाला लागेल, पण अजिबात पिठाला ना वास लागत नाही याचा. हे पीठ आहे ना जास्त हलवायचं नाही आपल्याला. ही जी छान जाळी पडलेली आहे ना ती तशीच ठेवायची आहे. यासाठीच मी आधी मीठ घातलं होतं ना, आपल्याला आता जास्त हलवून नाही घ्यायचं आहे. इडल्या लावूया. त्यासाठी मी इडली स्टँड घेतलेला आहे, त्याला मी ना बटर लावून घेणार आहे. आपण नेहमी तेल लावतो, पण तेलपेक्षा ना तुम्ही बटर एकदा लावून बघा, खूप छान इडल्या चवीला पण लागतात आणि इडल्या ना लगेच निघतात बघा. ही ट्रिक आहे ना एकदा वापरून बघा तुम्ही. इडलीचं बॅटर आहे ना या साच्यामध्ये टाकून घेते. पूर्ण गच्च नका भरू हे साचे, तुम्ही थोडेसे ना मोकळे ठेवा, कारण इडली आपली छान फुलणार आहे मस्त. इडलीच्या पाण्याला चांगली खळखळून उकळी आलेली आहे बघा. त्याच्यामध्ये हे पॉट ठेवते मी. ही दुसरी इडलीची प्लेट ठेवताना ना अशी तिरपी ठेवा की जेणेकरून खालची इडली आहे ना वरच्या प्लेटला ना चिकटणार नाही. दोन्ही इडलीच्या प्लेट्सला वाफ चांगली लागेल. ही इडली आहे ना एक 12 ते 13 मिनिटं आपण शिजवून घेऊया. इडली होते आहे ना तोपर्यंत आपण चटणी वाटून घेऊया. त्यासाठी मी चटणीला हे साहित्य घेतलेलं आहे बघा. ओलं खोबरं घेतलेलं आहे, फुटाण्याच्या डाळ्या, कोथिंबीर, लसूण, मिरची, आलं. हे खोबरं आहे ना त्याच्या निम्मी तुम्ही फुटाण्याची डाळ घ्या. यामध्ये चवीपुरतं मीठ आणि थोडी अर्धा चमचा साखर. हे मिश्रण आहे ना पाणी न घालता असंच आधी वाटून घेणार आहे आणि एकदा वाटून घेतल्यावर नंतर पाणी घालून चांगलं बारीक वाटून घेणार आहे. ही चटणी बघा इतकी छान मस्त बारीक वाटून झालेली आहे. ही चटणी ना एका पातेल्यामध्ये काढून घे. चटणीला आपण तडका देऊया. त्यासाठी मी तेल गरम करून घेतलेलं आहे. या तेलामध्ये थोडी मोहरी, कढीपत्ता, लाल मिरची आणि थोडासा हिंग. हा तडका या चटणीला देऊया छान. खूप छान चटणी तयार झालेली आहे. साऊथ इंडियन स्टाईल चटणी केलेली आहे बघा ही. 12 मिनिटं झालेली आहे. गॅस बंद केलेला आहे मी. इडली बघा किती छान मस्त फुललेली आहे आपली. ही इडली थोडीशी गार करणार आणि मग या साच्यातनं मी इडली काढणार आहे. इडल्या थोड्या गार झालेल्या आहे, साच्यामधनं काढून घेते मी.
हे बघा इडली किती छान मस्त मऊ झालेली आहे, जाळीदार इडल्या झालेल्या आहे, मस्त लुसलुशीत इडल्या झालेल्या आहे. इडल्या इतक्या छान झालेल्या आहे, इझिली पटकन निघत आहे बघा. बटर लावल्यामुळे इडल्या पटकन निघत आहे आणि इडल्या चवीला पण खूपच छान लागत आहे. इडली बघा किती छान मस्त हलकी फुलकी झालेली आहे, सॉफ्ट किती किती झालेली आहे बघा. हे बघा एकदम पहिल्यासारखी होते बघा दाबल्यानंतर पण. तोडून दाखवते बघा मी तुम्हाला इडली ही एकदम कापसासारखी झालेली आहे बघा. ह्या इडल्या इतक्या छान झालेल्या आहे. इडल्या तुम्ही सकाळी केल्या ना, संध्याकाळी काय दुसऱ्या दिवशीपर्यंत या इडल्या खूप छान अशाच राहतात, अजिबात कडक होत नाही, वातड होत नाही या इडल्या.
आणि तुम्ही पाहू शकता अगदी पांढऱ्या शुभ्र एकसारख्या इडल्या बनवून तयार आहे. अगदी साऊथ इंडियन हॉटेलमध्ये मिळतात तशाच या इडल्या बनवून तयार आहे. किती टम फुगलेल्या आहे, हलक्या फुलक्या बनतात. हे पहा किती मऊ लुसलुशीत आणि स्पॉन्जी बनलेल्या आहे. हे बॅटर बनवताना याला लागणारे जे साहित्य आहे त्यात थोडासा बदल करून आणि हे पीठ भिजवण्याच्या पद्धतीत थोडासा बदल केलेला आहे. या इडल्या अगदी स्पॉन्जी बनतात, किती जाळीदार बनलेल्या आहे तुम्ही पाहू शकतात. अगदी व्यवस्थित पीठ हे फर्मेंट झालेले आहे, त्यामुळे या इडल्या परफेक्ट बनलेल्या आहे. तर या पद्धतीने इडलीचं बॅटर बनवून पहा, तुम्हाला यातला फरक नक्कीच जाणवेल. तर हे पहा हॉटेलमध्ये मिळतात तशाच इडल्या तयार झालेल्या आहे. तर एकदा हे बॅटर बनवण्याची पद्धत तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.